पौर्णिमेची रात्र होती आणि मध्यरात्र उलटून गेली होती. सर्वत्र चंद्राचा मंद प्रकाश पसरला होता. अशा वेळी सुनील आपल्या ट्रकमध्ये मस्तपैकी गाणी ऐकत मुंबई पुणे एक्सप्रेसवरून मुंबईच्या दिशेने चालला होता. खरं तर हा त्याचा नेहमीचाच रस्ता होता, पण दरवेळी तो सकाळचा प्रवास करायचा आणि संध्याकाळपर्यंत तो डिलिव्हरी करून पुण्याला परत यायचा. तो एकटा कधीच प्रवास करायचा नाही. त्याच्याबरोबर त्याचा छोटू नावाचा मदतनीस नेहमी असायचा. पण आज अचानक छोटूची तब्येत बिघडली होती, त्यामुळे अर्थातच सुनीलला आज एकट्याने प्रवास करायला लागत होता. खरं तर प्रवास करत असताना तो नेहमी चहा पिण्यासाठी तरी थोडा वेळ थांबायचा, पण आज त्याला झोप अनावर झाली होती. त्यामुळे सामानाची डिलिव्हरी झाल्यानंतरच आपण झोपायचे असे त्यांनी ठरवले होते. साधारण एक दीडच्या सुमारास तो मुंबई पुण्याच्या एक्सप्रेस हायवेवरती आला. मुंबई पुणे एक्सप्रेसवरती वेगवेगळे बोगदे म्हणजेच टनल आहेत. त्यातील सर्वात लांब बोगदा म्हणजे भाटन टनल. तो या टनलमधून म्हणजेच या बोगद्यातून दररोज प्रवास करायचा, पण दुपारचा. पण आजची गोष्ट मात्र वेगळी होती. आज तो पहिल्यांदाच रात्रीचा आणि तेही मध्यरात्रीनंतर प्रवास करत होता. त्याची आवडती गाणी ऐकत त्याचा प्रवास मजेत चालला होता. अशी सर्वच काही चांगली चाललेली असताना अचानक त्याने ब्रेक मारला आणि आपला ट्रक थांबवला. कारण समोरचे दृश्य बघून त्याची बोबडीच वळली. कारण त्याच्या ट्रक पासून पंधरा वीस फुटाच्या अंतरावरती केसरी रंगाची साडी नेसलेली साधारण पन्नास पंचावन्न वयाची एक बाई रस्त्याच्या मधोमध उभी होती आणि ती एकटक त्याच्याकडेच बघत होती. ती बाई काहीच हालचाल करत नव्हती, फक्त उभी होती आणि एकटक त्याच्याकडेच बघत होती. त्या बाईचे डोळे अतिशय लाल होते आणि ती रोखून सुनीलकडेच बघत होती. साधारण पंधरा वीस सेकंद ती बाई त्याला बघत होती, पण ती बाई त्याच्याकडे बघत असताना सुनीलचे शरीर जणू काही सुन्न झाले होते. तो मनात असून सुद्धा आपली नजर तिच्यावरून हटवू शकत नव्हता, तसेच तो आपल्या हातपायी हलवू शकत नव्हता. पंधरा वीस सेकंद तो त्याच अवस्थेत होता. त्यानंतर ती बाई अचानक नाहीशी झाली. ती बाई नाहीशी झाल्यानंतर अचानक सुनील भानावर आला. त्याला कळत नव्हते की आपण जे पाहिले तो एक भास होता की सत्य. त्याला वाटले की हा निव्वळ त्याचा भासच असावा.
कारण त्याला झोपही खूप येत होती आणि रात्रही खूप झाली होती. हा निव्वळ त्याचा एक भासच असावा असे म्हणून त्याने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. आणि मग त्याने आपला ट्रक पुन्हा स्टार्ट केला आणि मग तो मुंबईच्या दिशेने निघाला. काही वेळानंतर तो मुंबईला पोचला. मुंबईला पोचल्यानंतर त्याने आपल्या ट्रकमधले सर्व सामान उतरवले आणि मग तो पुन्हा पुण्याच्या दिशेने निघणार एवढ्यात त्याच्या मनात विचार आला की रात्रही खूप झाली आहे आणि डोळ्यावरती झोपही खूप आली आहे, तेव्हा आजची रात्र आपण इथेच आपल्या ट्रकमध्ये झोपूया आणि सकाळ झाली की आपण पुण्याच्या दिशेने निघूया. तसेच तो थकलाही खूप होता, म्हणून तो आपल्या ट्रकमध्येच गाढ झोपून गेला. त्याला झोपून पाच दहा मिनिटेही झाले असतील एवढ्यात त्याला कसला तरी आवाज ऐकू आला, जसं काही कोणीतरी रडत आहे. आणि तो आवाज नीट ऐकला. तो आवाज एका बाईचा होता. मग घाबरून लगेचच त्याने आपले डोळे उघडले आणि जेव्हा त्याने आपले डोळे उघडले तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्याची बोबडीच वळली, कारण त्याच्यासमोर एका वयस्कर बाईचा चेहरा होता आणि ती विचित्र नजरेने त्याच्याकडे बघत होती. ती बाई त्याच्या चक्क छातीवरती बसली होती आणि ही तीच बाई होती जी बाई त्याला मुंबई पुणे एक्सप्रेसवरती त्याच्या ट्रक समोर उभी असलेली दिसली होती आणि जी बाई त्याच्याकडे रोखून पाहत होती. आणि त्यानंतर जी बाई अचानक नाहीशी झाली होती त्या बाईला बघून सुनील अतिशय घाबरला. त्याने आपले हातपाय हलवण्याचा प्रयत्न केला आणि जोरात ओरडण्याचाही प्रयत्न केला, पण का कुणास ठाऊक त्याच्या तोंडातून आवाजच येत नव्हता. त्याचे सर्व शरीर सुन्न झाले होते. मनात असून सुद्धा तो आपले हातपाय हलवू शकत नव्हता. त्यानंतर त्या बाईने आपला चेहरा त्याच्या चेहऱ्याच्या अतिशय जवळ नेला आणि मग ती बाई मराठीमध्ये काहीतरी त्याला बोलू लागली. सुनील हा हिंदी भाषिक असल्यामुळे त्याला तिचे बोलणे अजिबात कळत नव्हते की ती वयस्कर बाई मराठीमध्ये त्याच्याशी काय बोलत आहे. पण तिचे बोलणे संपल्यानंतर मात्र ती जोरात ओरडली. जे ओरडणे एवढे विचित्र आणि भयंकर होते की सुनील तिथेच बेशुद्ध पडला. त्यानंतर जेव्हा सुनीलला जाग आली तेव्हा त्याने बघितले तर सकाळ झाली होती आणि तो आपल्या ट्रकमध्येच होता. सुनील अतिशय घाबरला होता. त्याला आता कळले होते आपल्या बाबतीत जे घडले होते तो काही भास नव्हता किंवा ते स्वप्नही नव्हते, तर ते सत्य होते. मग तो लगेचच पुण्याच्या दिशेने निघाला. काही वेळातच तो पुण्याला पोचला आणि पुण्याला पोचल्यानंतर तो तो तडक आपल्या कंपनीच्या मालकाकडे गेला. त्यानंतर त्याने आपल्या कंपनीच्या मालकाला त्याच्या बाबतीत घडलेली सर्व हकीकत सांगितली. पण त्याचे बोलणे ऐकून त्याच्या मालकाला हसून अनावर झाले.
त्याला त्याच्या बोलण्यावरती विश्वासच बसत नव्हता. त्यानंतर त्याचा मालक त्याला म्हणाला, दरवेळी छोटू तुझ्यावर बरोबर असतो, यावेळी तू एकट्याने प्रवास केला म्हणून तुला असे वाटत असावे. तू काही टेन्शन घेऊ नकोस. एकतर तुला भास तरी झाला असावा किंवा तू एखादे वाईट तरी स्वप्न बघितले असावे, त्यामुळे याचा तू अजिबात विचार करू नकोस. सुनीललाही त्याच्या मालकाचे म्हणणे पटले. त्यालाही वाटले की बहुतेक आज आपण पहिल्यांदाच एकट्याने प्रवास केला ना, म्हणूनच आपल्याला असे भास होत असावे किंवा आपण बहुतेक रात्री एखादे वाईट स्वप्न बघितले असावे, असा विचार करून मग तो जेवायला गेला. रात्रीच्या त्या प्रसंगामुळे किंवा त्या भयंकर स्वप्नामुळे त्याची झोप अपुरी झाली होती. त्यामुळे जेवल्यानंतर तो लगेचच गाढ झोपी गेला. आणि जेव्हा तो उठला तेव्हा त्याने बघितले तर खूप रात्र झाली होती. ते बघितल्यानंतर तो घाबरून उठला, कारण त्याला आज मुंबईला पुन्हा मालाची डिलिव्हरी द्यायला जायचे होते. त्यानंतर लगेचच त्याने आपल्या ट्रकमध्ये सामान भरले आणि मग तो पुन्हा मुंबईच्या दिशेने निघाला. आजही तो त्याच मुंबई पुणे एक्सप्रेसवरून चालला होता. त्यानंतर सकाळ झाली. एवढ्या सुनीलच्या मालकाच्या मोबाईलवरती अचानक कोणाचा तरी फोन आला. त्याने तो फोन उचलला तेव्हा त्याला कळले की तो फोन पोलिसांचा होता. पोलिसांनी त्याला विचारले की या या नंबरचा ट्रक तुमचाच आहे का? तेव्हा सुनीलचा मालक घाबरतच म्हणाला, हो, तो ट्रक माझाच आहे. का, काय झालं? तेव्हा पोलीस त्याला म्हणाले, तुमच्यासाठी वाईट बातमी आहे. तुमचा ट्रक मुंबई पुणे एक्सप्रेसवरती असलेल्या पाटण टनलमध्ये उभा आहे. हे तेच टनल होते ज्यामध्ये ती बाई दिसल्याचे सुनीलने आपल्या मालकाला सांगितले होते. तर पोलीस त्याला म्हणाले, त्या ट्रकच्या टपावरती तुमच्या ड्रायव्हरचा मृतदेह आम्हाला सापडलाय, पण तुमच्या ड्रायव्हरचा मृत्यू कशामुळे झाला ते आम्हालाही कळत नाहीये, कारण ट्रकचा ऍक्सिडेंट पण झाला नाहीये किंवा तुमच्या ड्रायव्हरच्या शरीरावरती कुठलेही घाव पण दिसत नाहीये. म्हणून आम्हाला तुमच्या ड्रायव्हरचे प्रेत पोस्टमॉर्टमला पाठवावे लागेल. त्यानंतरच त्याच्या मृत्यूचे खरे कारण आम्हाला कळू शकेल. हे सर्व ऐकल्यानंतर सुनीलच्या मालकाला जबर धक्का बसला. त्याला कळले होते की सुनील जे काल सांगत होता ती काही त्याचे स्वप्न नव्हते किंवा तो काही त्याचा भास नव्हता, तर ते एक सत्य होते. ती बाई खरोखरच त्याला दिसली होती आणि बहुतेक त्या बाईनेच त्याला ठार मारले होते. पण आता खूप उशीर झाला होता. आता तो काहीच करू शकत नव्हता. त्यानंतर सुनीलचे प्रेत पोलिसांनी पोस्टमॉर्टमला पाठवले. पोस्टमॉर्टम नंतर एक धक्कादायक सत्य पोलिसांच्या समोर आले. ते म्हणजे सुनीलचा मृत्यू अचानक आलेल्या हृदयविकाराच्या झटक्यामुळे झाला होता आणि त्याचे डोळेही अतिशय विस्फारले होते.
याचा अर्थ मरण्याच्या आधी त्याने असे काही विचित्र आणि भयंकर बघितले होते की त्यामुळे त्याचा मृत्यू झाला असावा असे डॉक्टरांनी निदान केले. तुम्हाला आता कळलेच असेल की सुनीलने मरण्याच्या आधी कोणाला बघितले असावे. सुनीलने मरण्याच्या आधी त्याच विचित्र आणि भयंकर बाईला पुन्हा त्याच्या डोळ्यासमोर बघितले होते आणि तिनेच किंवा तिच्यामुळेच त्याचा मृत्यू झाला होता. पण पोलिसांना हे कळत नव्हते की जर त्याचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाला होता तर त्याचे प्रेत त्या ट्रकच्या टपावरती कोणी टाकले आणि अशी कुठली भयंकर गोष्ट त्याने बघितली होती की ज्याच्यामुळे त्याला हृदयविकाराचा झटका आला. या प्रश्नाची उत्तरे पोलिसांना आजही मिळाली नाही आणि बहुतेक कधी मिळणार पण नाही. आणि याचे कारण तुम्हाला माहितीच आहे. कोण होती ती वयस्कर केशरी साडी नेसलेली बाई जी सुनीलला मुंबई पुणे एक्सप्रेसवर असलेल्या त्या भाटण टनलमध्ये दिसली होती? आणि ती बाई पौर्णिमेच्या रात्रीच लोकांना का दिसते? आणि ती बाई दिसल्यानंतर लोकांचा अपघाती किंवा इतर कारणांनी मृत्यू का होतो? तुम्हाला मी हे सांगितल्यानंतर आश्चर्याचा धक्का बसेल की ती वयस्कर स्त्री तुम्हा आम्हा सर्वांच्याच ओळखीची आहे किंवा ती किंवा ओळखीची होती असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. कारण ती वयस्कर स्त्री दुसरी तिसरी कोणी नसून प्रसिद्ध दिवंगत अभिनेत्री भक्ती बर्वे आहे, ज्यांनी ती फुलराणी हे नाटक अजरामर केले, ज्या नाटकाचे आजपर्यंत हजारच्या वरती प्रयोग झाले आहेत. नाटकात आणि चित्रपटात येण्यापूर्वी या आकाशवाणीवरती आणि दूरदर्शनवरती वृत्तनिवेदिका म्हणून काम करत होत्या. त्यानंतर त्यांनी नाटकात काम करण्यास सुरुवात केली. मग अनेक नाटकांमधून त्यांनी काम केले आणि त्यानंतर मग जाने भी दो ना यारो या हिंदी चित्रपटातून त्या हिंदी सिनेसृष्टीतही झळकल्या. त्यांचा हा चित्रपट तुफान गाजला. नाटक, चित्रपट असे सर्व काही चांगले चालले असताना अचानक त्यांच्यावरती काळाने घाव घातला. बारा फेब्रुवारी दोन हजार एक रोजी त्या वाईवरून मुंबईच्या दिशेने येत असताना याच मुंबई पुणे एक्सप्रेसवरती असलेल्या भाटण टनलमध्ये म्हणजेच भाटण बोगद्यामध्ये त्यांच्या गाडीला भीषण अपघात झाला आणि त्या अपघातातच श्रीमती भक्ती बर्वे यांचा तिथेच मृत्यू झाला. रात्रीच्या बरोबर दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी त्यांचा मृत्यू झाला.
आणि त्या दिवशी पौर्णिमा होती. त्यांच्या अशा अचानक मृत्यूमुळे सिनेसृष्टीवरती तसेच नाट्यसृष्टीवरती शोककळा पसरली. त्यांच्या अशा अकाली निधनामुळे त्यांच्या सर्व इच्छा अपूर्ण राहिल्या. त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली नाही. त्यांचा आत्मा अतृप्त राहिला आणि तो आजही आहे. आणि म्हणूनच लोकांना ज्या ठिकाणी त्यांचे ॲक्सिडेंट झाले तिथे तो भटकताना दिसतो. त्यांचा अतृप्त आत्मा लोकांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतो आणि ज्या लोकांना त्यांचा आत्मा दिसतो किंवा त्यांचा भीषण अपघात तरी होतो किंवा त्यांचा मृत्यू तरी होतो. म्हणूनच आजपर्यंत या भाटण टनलमध्ये अनेक लोकांचे ॲक्सिडेंट झाले आहेत. त्यामुळे या भाटण टनलमध्ये अनेक लोकांचे मृत्यू झाले आहेत. याचे उदाहरण द्यायचे झाले तर ज्येष्ठ अभिनेते आनंद अभ्यंकर आणि अभिनेते अजय पेंडसे तसेच त्यांच्या दोन वर्षाच्या मुलाचाही पुण्याहून मुंबईकडे येत असताना याच भाटण टनलमध्ये पाठून ट्रकने धडक दिल्यामुळे दोन हजार बारा साली या तिघांचाही मृत्यू झाला. दोन हजार साली हे भाटण टनल बांधण्यात आले आणि दोन हजार एक साली श्रीमती भक्ती बर्वे यांचा या भाटण टनलमध्ये मृत्यू झाला. तेव्हापासून ते आज तागायत हे मृत्यूचे सत्र अजूनही चालू आहे आणि बहुतेक चालतच राहणार, कारण बऱ्याच लोकांचे या ठिकाणी मृत्यू झाल्यामुळे त्यांचे अतृप्त आत्मे याच भाटण टनलमध्ये फिरत असतात आणि ते त्या ठिकाणून प्रवास करणाऱ्या बऱ्याच लोकांना दिसतात आणि त्यानंतर ते लोकांची मृत्यूही घडवून आणतात. मुंबई पुणे एक्सप्रेसवर असलेल्या या भाटण टनलमध्ये अपघात झाल्याच्या बातम्या दररोज वर्तमानपत्रात झळकत असतात आणि याचे प्रमाण पौर्णिमेच्या आणि अमावस्येच्या रात्री जास्त असते. गुगलमध्ये सर्च केले असता आपल्याला या भाटण टनलबद्दल लोकांना आलेले विचित्र आणि भयानक अनुभव तसेच त्यांच्या बाबतीत घडलेल्या भयानक घटना ऐकायलाही मिळतील. कोणतीही सामान्य व्यक्ती असो किंवा प्रसिद्ध व्यक्ती असतो, मृत्यू कोणासाठीही टळलेला नाही, कारण मृत्यू हे अंतिम सत्य असते. पण काही लोक आपला मृत्यू झाला असून सुद्धा ते सत्य स्वीकारायलाच तयार नसतात. त्यांना त्यांच्या जीवनात बरेच काही करायचे असते, पण अचानक त्यांचा मृत्यू झाल्यामुळे ते सर्व काही करायचे राहून गेले. त्यामुळे त्यांच्या इच्छा अपूर्ण राहिल्यामुळे अशा लोकांची अतृप्त आत्मे इतर लोकांना त्रास देतात किंवा त्यांचा मृत्यू घडवून आणतात, कारण त्यांना जे आपल्या बाबतीत घडले तेच इतरांच्या बाबतीतही घडावे असे त्यांना वाटत असते. तेच श्रीमती भक्ती बर्वे यांच्या अतृप्त आत्म्याच्या बाबतीतही घडले आहे. आणि जोपर्यंत त्यांच्या अतृप्त आत्म्याला मुक्ती मिळत नाही तोपर्यंत त्यांचा आत्मा त्याच ठिकाणी आणि त्याच वेळेला लोकांना दिसत राहणार आणि त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून देत राहणार. म्हणूनच तुम्ही जर प्रवास करत असाल तर काही गोष्टी आधीच टाळा.
पहिली गोष्ट म्हणजे रात्रीचा तर प्रवास करूच नका. दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीचा प्रवास केलाच तर पौर्णिमेच्या किंवा अमावास्येच्या रात्री तर अजिबात करू नका. तिसरी गोष्ट म्हणजे तुमची जो गाडी चालवत आहे म्हणजे ड्रायव्हर, त्याला प्रवासापूर्वी शक्यतो भरपूर झोप घेऊ द्या आणि मगच तुम्ही प्रवास करा. रात्रीचा प्रवास करत असताना कुठलीही बाई किंवा तरुण स्त्री किंवा एखादा पुरुष उभा असेल तेही मध्यरात्रीनंतर तर सुनीलसारखी गाडी थांबवण्याची चूक तर अजिबात करू नका. कारण एवढ्या मध्यरात्री रस्त्याच्या मधोमध सामान्य माणूस असणे शक्यच नाही, हे ध्यानात ठेवा. जर तुम्हाला अशी तरुण स्त्री किंवा पुरुष दिसला आणि तुम्ही चुकून आपली गाडी थांबवली तर त्या स्त्रीकडे किंवा त्या पुरुषाकडे अजिबात बघू नका. विशेषतः त्यांच्या डोळ्यामध्ये तर अजिबात बघू नका, नाहीतर ते तुम्हाला संमोहित करतील आणि तुमच्या शरीरावरती ताबा मिळवतील. या सर्व गोष्टींचे जर तुम्ही पालन केले तर तुमचा प्रवास नक्कीच सुखकर होईल. बाकी तुमची मर्जी.